शिर्डीतील दुहेरी हत्याकांडानंतर शिर्डीतील गुन्हेगारी प्रवृत्तीचा बिमोड करण्यासाठी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मागणीनंतर जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकांनी जोरदार मोहीम सुरू केली असून शिर्डीत गुन्हेगारी हालचालींवर बारकाईनं लक्ष ठेवून विविध गुन्ह्यांतील आरोपींचा शोध घेणं सुरू असतानाच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना शिर्डीतील भीमनगर परिसरात राहणाऱ्या गणेश आप्पासाहेब शेजवळ या तरुणाकडे अग्निशस्त्र असल्याबाबत गोपनीय खबरानं माहिती दिली असता केवळ दहशत निर्माण करण्याकरिता हवेत गोळीबार करत त्याचा व्हिडिओ काढणाऱ्या गणेश आप्पासाहेब शेजवळ नामक तरुणास पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, पोलीस अंमलदार गणेश भिंगारदिवे, बाळासाहेब नागरगोजे, रोहित यमुल, प्रमोद जाधव, रमीज राजा अत्तार, फुरकान शेख, प्रशांत राठोड, सारिका दरेकर, अरुणा मोरे या पथकानं संशयितांची माहिती घेऊन पडताळणी केली असता सदर संशयित तरुण शिर्डीतील RBL चौकाजवळ मिळून आला असता त्यास ताब्यात घेत विचारपूस केली असता त्यानं हवेत गोळीबार करत असतानाचा मोबाईलमधील व्हिडिओ दाखवला व सदरचं पिस्टल हे त्याचा चुलत भाऊ अजय रत्नाकर शेजवळ त्याच्याकडे ठेवले असल्याचं पथकास सांगितलंय. पथकाने तात्काळ भीमनगर येथे राहणाऱ्या अजय रत्नाकर शेजवळ या तरुणाकडून घरात ठेवलेलं अग्निशस्त्र पंचासमक्ष ताब्यात घेतलं. त्यात 3 गावठी पिस्टल, 3 जिवंत काडतुसं आणि 3 रिकाम्या काडतुसांच्या पुंगळ्या तसेच दोघा तरुणांकडून 1,20,000 रुपये किमतीचे 2 मोबाईल असा एकूण तब्बल 2,70,000चा मुद्देमाल जप्त केला असून आरोपी गणेश शेजवळ याच्याकडे पोलिसांनी अधिक विचारपूस केली असता त्याने भाऊसाहेब साहेबराव जगताप, राकेश पगारे आणि रोशन सोमनाथ कोते यांच्याकडून प्रत्येकी एक एक पिस्टल आणि 2 जिवंत काडतुसे खरेदी केल्याची माहिती दिली. सदर आरोपींविरुद्ध शिर्डी पोलीस स्टेशनला आर्म ॲक्ट कायदा कलम 3/25, 7/27 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय.
शिर्डी येथील दुहेरी हत्याकांडाच्या संबंधाने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तेथील गुन्हेगारांविषयी माहिती करून कारवाई करण्यासंबंधी सूचना दिलेल्या होत्या. माहिती काढत असताना शिर्डी येथील गणेश शेजवळ याचा हवेत गोळीबार करतानाचा एक व्हिडिओ प्राप्त झालेला होता. त्याच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Dhakrao आणि टीमने त्याला ताब्यात घेतलं होतं. त्याने त्याच्याकडील शस्त्र हे अजय शेजवळ राहणार शिर्डी याच्याकडे ठेवल्याबाबत माहिती दिली. त्याप्रमाणे त्यांच्याकडनं 2-3 गावठी कट्टे, 3 रिकाम्या पुंगळ्या आणि 3 जिवंत काडतुसं असा मुद्देमाल हस्तगत करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.